नवी मुंबईतल्या परवडणाऱ्या घरांच्या किमती अखेर जाहीर. सिडकोच्या नवी मुंबईतील घरांच्या किमती जाहीर करण्यात आल्या असून अर्जदारांची प्रतीक्षा संपली आहे. गेल्या काही दिवसांपासून उत्सुकता प्रचंड ताणल्या गेलेल्या सिडकोच्या घरांच्या किमती अखेर जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यामुळे नवी मुंबईत परवडणाऱ्या दरात घर खरेदीचं स्वप्न उराशी बाळगून विनंती अर्ज करणाऱ्या लाखो अर्जदारांना आता आपलं आर्थिक गणित निश्चित करायला मदत होणार आहे. सिडकोच्या एकूण सव्वीस हजार घरांच्या सोडत प्रक्रियेसाठी आतापर्यंत जवळपास एक लाखाहून अधिक अर्ज सादर झाले आहेत. आता त्या घरांच्या किमती जाहीर झाल्यामुळे अर्जदारांची प्रतीक्षा संपली आहे. सिडकोच्या संकेतस्थळावर या घरांसाठी अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सिडकोची ही सव्वीस हजार घरं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, वार्षिक उत्पन्न सहा लाखांपर्यंत व अल्प उत्पन्न गटाकरता वार्षिक उत्पन्न सहा लाखांपेक्षा जास्त, नवी मुंबईच्या वाशी, बामडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली नोड परिसरात उपलब्ध आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटासाठीच्या घरांच्या किमती पंचवीस लाखांपासून अठ्ठेचाळीस लाखांपर्यंत असतील, तर अल्प उत्पन्न गटासाठीच्या घरांच्या किमती चौतीस लाख ते सत्त्याण्णव लाखांच्या दरम्यान असतील. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक गट तळोजा सेक्टर अठ्ठावीस पंचवीस पूर्णांक एक लाख, तळोजा सेक्टर एकोणचाळीस सव्वीस पूर्णांक एक लाख, खारघर बस डेपो अठ्ठेचाळीस पूर्णांक तीन लाख, बामणडोंगरी एकतीस पूर्णांक नऊ लाख, खारकोपर दोन ए दोन बी अडतीस पूर्णांक सहा लाख, कळंबोली बस डेपो एक्केचाळीस पूर्णांक नऊ लाख, अल्प उत्पन्न घटक गट पनवेल बस टर्मिनस पंचेचाळीस पूर्णांक एक लाख, खारघर बस डेपो अठ्ठेचाळीस पूर्णांक तीन लाख, तळोजा सेक्टर सदतीस चौतीस दोन लाख ते सेहेचाळीस पूर्णांक चार लाख, मानसरोवर रेल्वे स्थानक एक्केचाळीस पूर्णांक नऊ लाख, खांदेश्वर रेल्वे स्थानक सेहेचाळीस पूर्णांक सात लाख, खारकोपर पूर्व चाळीस पूर्णांक तीन लाख, वाशी ट्रक टर्मिनल चौऱ्याहत्तर पूर्णांक एक लाख, खारघर स्थानक सेक्टर एक ए सत्त्याण्णव पूर्णांक दोन लाख. दहा जानेवारीपर्यंत सिडको मंडळाच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या महागृहनिर्माण सोडत प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणी करू शकतील.
प्रधानमंत्री आवास योजनेतून ही घरं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. आतापर्यंत घरांच्या किमती माहिती नसल्यामुळे अनेक अर्जदारांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली होती. मात्र आता अर्जांची संख्या आणखी वाढण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. कसा कराल सिडकोच्या घरासाठी अर्ज? संबंधित सोडतीच्या प्रक्रियेमध्ये अर्जनोंदणीसाठी इच्छुक H T T P S colon slash slash C I D C O H O M E S com सिडकोच्या संकेतस्थळाला भेट देऊन ऑनलाईन नोंदणी करू शकतील. अधिक माहितीसाठी नऊ अब्ज त्र्याण्णव कोटी आठ लाख सत्तर हजार व आठ अब्ज सहा कोटी तेवीस लाख अडुसष्ट हजार या हेल्पलाईन क्रमांकांवर संपर्क करू शकतील.